सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये अंधाधुंद कारभार पाहायला मिळतोय. डॉक्टर असेल तर कंपाऊंडर नसतो, कंपाऊंडर नसेल तर केस पेपर काढणारा कर्मचारी नसतो. एकंदर हॉस्पिटलमधील कारभार रामभरोसे असाच चालू आहे. आपण म्हणाल असं कोणतं हॉस्पिटल आहे जिथं हा प्रकार सुरू आहे? हा प्रकार अक्कलकोट रोड गांधीनगर येथील राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मुद्रा नागरी आरोग्य केंद्र तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज नागरी दवाखाना येथील आहे. एरवी महानगरपालिकेचा दवाखाना म्हटलं की उपचार योग्य पद्धतीने होत नाही म्हणून रुग्ण येत नाहीत. महापालिकेच्या दवाखान्यात लाखो रुपये खर्चून दरवर्षी औषधं आणली जातात, याचा ताळमेळ नाही. असं असताना रुग्ण ज्यावेळी महापालिकेच्या दवाखान्यावर विश्वास ठेवून दवाखान्यात येतात आणि येथे आल्यावर तासनतास कधी डॉक्टर नाही म्हणून बसावं लागतं, तर केस पेपर काढणारा कर्मचारी नसल्यानं बसावं लागतं, तर कंपाऊंडर नसल्यानं ताटकळत बसावं लागतं. सर्वच जण असताना दवाखान्यात औषध नाही म्हणून हेलपाटे मारावे लागतात. दरम्यान याबाबत JanadarpanNews चॅनेलला येथील रुग्णांनी व्यथा मांडल्यात. याबाबत वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी JanadarpanNews चॅनेलच्या प्रतिनिधींनी थेट तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज नागरी आरोग्य केंद्राला भेट दिली आहे. या दवाखान्यात रुग्ण दवाखान्यातील खुर्चीवर विराजमान झालेले पाहायला मिळालं. या ठिकाणी डॉक्टर बालराजे म्हेत्रे आपल्या स्थानावर बसलेत, पण रुग्णांची तपासणी करत नाही. आमच्या प्रतिनिधींनी रुग्णाची तपासणी का करत नाही असं विचारलं असता केस पेपर काढणारा कर्मचारी नसल्यानं बसावं लागलं. कर्मचाऱ्यांची ड्युटी दहा वाजण्याची असताना कर्मचारी का आला नाही असं विचारलं असता त्याला दोन ठिकाणची ड्युटी आहे, तो अन्य ठिकाणी ड्युटीवर आहे असं म्हणून डॉक्टरांनी त्यांची पाठराखणी. याबाबत डॉक्टरांची भाषा उद्धटपणाचीच दिसली.
सर, आले नाही केस पेपर लिहा तो केस पेपर आले नाही अजून.
हा, यायला लागले ते ते दुसऱ्या एका हॉस्पिटलवरून यायला लागले ते. दुसऱ्या हॉस्पिटल आहे.
वेळ साडे अकरा वाजले ना?
हो.
वेळ साडे अकरा वाजले ना?
हो हो तेव्हा तेव्हाच येणार त्यांनी. साडे अकरापर्यंत येतो म्हणून सांगितलंय, कारण तिकडचं एक दवाखाना सांभाळून इकडे यायला लागले त्यांनी.
हां.
दररोज दररोज असंच लेट होतं
ॲडिशनल चार्ज
बरं सर, तुम्ही डॉक्टर आहेत का
का?
दररोज असं झालं, ॲडिशनल चार्ज दिलेला आहे त्यांना.
तुम्ही?
हा,
कारण कसं ना,
ॲडिशनल चार्ज, ते काम हे काम दोन्ही बघा म्हणून दिलेलं आहे त्यांनी.
मग दुसरं कोणाला तर एकाला दिलं तर बरं झालं असतं.
ते आता कसं आहे, आरोग्य अधिकाऱ्यांचा निर्णय जे आम्ही त्यांना हे करणार ना.
म्हणजे आता हे सगळे लोक कशासाठी थांबलेत?
हा, पेपर नाही मग. हॅलो, सकाळी दहाला येतात ते.
ओके. हां.
हा, ते ते केस पेपर येईपर्यंत थांबतात का सगळे?
म्हणजे मला कळालं नाही.
म्हणजे केस पेपर काढण्यासाठी तुमच्या तिथं खुर्चीवर कधी असते अधिकारी बसायला लागतात.
हा, ती दहाला येतात, दहा ते सहा सगळ्यांची टायमिंग आहे.
ठीक आहे, मग आता साडे अकरा वाजले, अजून आले नाही.
ठीक आहे, येतील आता दुसरीकडं.
अधिकारी कोण आहे, त्यांचा काय नंबर वगैरे मिळेल का?
तसलं काय नाही सर, तसलं काय अजिबात करत नाही.
हो, आरोग्य अधिकारी आहेत ना मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे दोन ठिकाणी चार्ज आहे, तुम्हाला आता सांगायला लागलो तर कळतच नाही, तर मी काय दोन चार्ज म्हणजे ऍट ए टाइम ते काम करून इकडे या.
साहेबा, अरे तुरे बोलू नका, मी पत्रकार बोलतो.
नाही नाही नाही, तुम्हाला दोनदा सांगितलेलं आहे की अरे नाही बोललो सगळं.
हां, मग तुम्ही अरे तुरे बोलू नका.
अरे साहेब भाऊच म्हणायला लागेल आता मला नाही.
आता बोलला तुम्ही, आता अरे तुरे म्हणला तुम्ही पहिला.
दोन दोन ठिकाणी एकच माणूस एका वेळी केस पेपर कसं करू शकतो हे न उलगडणारं कोड आहे.
ज्या दवाखान्यात रुग्ण तपासणीसाठी गर्दी असते अशा ठिकाणी तेथील आरोग्य निरीक्षक व संबंधितांचं दुर्लक्ष हेच कारणीभूत आहे. या ठिकाणी केस पेपर कर्मचारी नसल्यानं नर्स व कंपाऊंडर, डॉक्टर आदींना दररोज दोन दोन तास टाइमपास आणि मोबाईलमध्ये गप्पा टप्पा मारण्यात दंग आहे. पालिकेचे आरोग्य अधीक्षक व संबंधित खात्यातील अधिकाऱ्यांनी तातडीने याबाबत लक्ष घालून या ठिकाणची समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकातून व्यक्त होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.